नमस्कार मंडळी, चला तर मग अगदी सोप्या पद्धतीने झटपट तयार होणार इतकी खुसखुशीत आणि कढाईभर फुलणारा आज आपण तांदळाचे पापड बनवणार आहोत. पापड म्हणताल तर करायला अगदी सोपे आहे, अजिबात दळून आणायची गरज नाही. तांदूळ झटपट भात तयार करायचा आणि भातापासून हे पापड बनवायचे आहेत. अगदी सोपी पद्धत आहे बनवण्याची, खायला खूपच चवदार आणि चविष्ट बनतात. अगदी सोपी पद्धत आहे बनवण्याची, अजिबात वेळ लागत नाही. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन व्हिडिओज रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, भरपूर टिप्स दिलेल्या आहेत आणि झटपट हे पापड बनवलेले आहे. त्यामुळे कसे बनवले असे खुसखुशीत चवदार जर पापड खायचे असतील तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. अगदी तोंडात टाकल्या टाकल्या लगेच विरघळली, इतका मस्त हा पापड आहे. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण एक खुसखुशीत पापड कसे बनवायचे याला लगेच सुरुवात करूयात. तर इथे मी इंद्रायणी तांदळापासून हे पापड बनवत आहे. खूपच सुगंधित हे पापड तयार होतात. तर इथे मी दोन ग्लास तांदूळ घेणार आहे, मोजून घ्यायचे आहे म्हणजे योग्य प्रमाण घेतलं की पापड अजिबात बिघडत नाही. तर हे पापड नसून ह्या पापड्या बनवलेल्या आहेत, त्यामुळे अगदी चविष्ट बनलेल्या आहेत. चला तर मग आता ग्लासने मोजून घेऊया. तुम्ही वाटीने किंवा डब्याने कशानेही याला मोजून घेऊ शकता. तर तुम्ही तांदूळ इथे कोणताही वापरू शकता. मी इथे इंद्रायणी तांदूळ वापरलेला. चला तर मग हा तांदूळ आता मोजून घेऊयात. इथे मी एक ग्लास घेतलेला आहे, या ग्लासने दोन ग्लास भरतील एवढे मी तांदूळ घेणार आहे. जर तुम्हाला जास्त बनवायचे असतील तर योग्य प्रमाण घेऊन नक्की ही रेसिपी नक्की बनवून बघा. खूपच मस्त आणि भन्नाट चवीचे पापड्या तयार होतात. चला तर मग दोन ग्लास भरतील एवढे मी तांदूळ घेतलेले आहेत. तर इथे इंद्रायणी तांदूळ वापरलेला आहे. एकदम याचा भात जो आहे एकदम चिकट होतो आणि भातसुद्धा लवकर गाळा होतो, म्हणजे लवकर शिजतो. तुम्ही कोणताही तांदूळ इथे वापरू शकता. अगदी रेशनचा तांदूळसुद्धा इथे वापरला जाऊ शकतो, त्याने सुद्धा खूप मस्त या पापड्या तयार होतात. चला तर मग इथे दोन ग्लास भरून मी तांदूळ घेतलेले आहे, स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. आता हे तांदूळ सगळे आपण एका डिशमध्ये किंवा एका पातेल्यामध्ये घेऊयात आणि स्वच्छ धुवून घेऊयात दोन तीन पाण्याने. अगदी रात्री तांदूळ भिजवत घालायचे आणि लगेच सकाळी याची पापड्या बनवायच्या आहेत किंवा तुम्ही जास्त पाच ते सहा तास सुद्धा हे तांदूळ भिजवत घालू शकता. नाही घातले तरी देखील चालणार, परंतु रात्रभर पाण्यामध्ये भिजवत घातले की शिजायला लवकर शिजतात आणि गाळा देखील होतो भाताचा लवकरात लवकर. त्यामुळे मी हे तांदूळ जे आहे रात्रभर भिजवणार आहे, त्यामुळे भातसुद्धा एकदम मस्त होतो. चला तर मग तांदूळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. पांढरं पाणी जोपर्यंत निघतंय तोपर्यंत आपला तांदूळ हा धुवायचा आहे. चला तर मग तांदूळ इथे स्वच्छ धुवून घेतलेला आहे दोन तीन पाण्याने. आता या तांदळामध्ये आपण पाणी टाकून मस्त याला रात्रभर भिजवत ठेवूयात. चला तर मग आता याला स्वच्छ पाणी टाकून रात्रभर आपण भिजवत ठेवूयात. तांदूळ बुडतील इथपर्यंत पाणी वरती आलं पाहिजे.
आता याच्यावर झाकण ठेवून रात्रभर असे सोडून देऊयात आणि सकाळी बघूयात. चला तर मग आता सकाळी तुम्हाला हे तांदूळ दाखवते. अगदी भिजलेले असतात आणि खूप मस्त हे पापड तयार होतात. चला तर मग सकाळी तुम्हाला हे तांदूळ मी दाखवते किती भिजलेले आहे ते. हातावरती चुरगळल्यावरती लगेच चुरा होतो, इतके हे तांदूळ भिजलेले आहेत. तर इथे कोणत्याही प्रकारचा तांदूळ इथे वापरला जाऊ शकतो. तर इथे मी इंद्रायणी तांदूळ वापरलेला आहे आणि त्याचा सुगंध खूप मस्त आहे, त्यामुळे ता पापडसुद्धा एकदम मस्त होतात. आता हे तांदूळ असेच ठेवूयात पाण्यामध्ये थोडा वेळ. त्यानंतर मी इथे दोन कुकर घेतलेले आहे. माझ्याकडचं एक कुकर जे आहे ते एकदम छोट्या आकाराचं असल्यामुळे मी दोन इथे कुकरचा वापर केलेला आहे. जर तुमच्याकडे मोठं कुकर असेल तर तुम्ही एकाच कुकरमध्ये सगळा भात जो आहे तो शिजून घेऊ शकता. तर दोन ग्लास तांदूळ घेतलेले होते, तर दोन कुकरमध्ये मी निम्मे निम्मे तांदूळ टाकून घेणार आहे. तर एका ग्लासासाठी आपल्याला चार ग्लास पाणी वापरायचं आहे. तर एका कुकरमध्ये मी चार ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि दुसऱ्या कुकरमध्ये देखील मी चार ग्लासच पाणी टाक टाकून घेणार आहे. तर हे कुकर मी खूप जुना आहे आणि हे वापरत पण नाही, परंतु आता मला पापड्या बनवायच्या आहे आणि एका कुकरमध्ये बसत नाही जास्त, त्यामुळे मी हे कुकर वापरणार आहे आता. तर आता या कुकरमध्ये सुद्धा मी चार ग्लास पाणी टाकून घेणार आहे. म्हणजे दोन्ही कुकरमध्ये आपला निम्मा निम्मा तांदूळ जो आहे तो टाकून घ्यायचा आहे नंतर. चला तर मग यामध्ये सुद्धा चार ग्लास पाणी टाकून घेऊयात. म्हणजे एक ग्लास जर तांदूळ असेल तर यासाठी चार ग्लास पाणी हवं असतं. तांदूळ कोणता आहे त्यावर सुद्धा अवलंबून असतं. तर इंद्रायणी तांदळाला पाणी हे कमी लागतं, चिकट भात होतो, त्यामुळे इथे मला चार ग्लास लागलेला आहे. तर तुमचा तांदूळ एकदम मोकळा सळसळीत भात होत असेल तर त्याला तुम्हाला पाच ग्लास पाणी लागू शकतं. तर इथे मी दोन तीन हिरव्या मिरच्या आणि लसूण बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, दोन चमचे जिरे आणि इथे एक दीड चमचा इथे मी पापड खार घेतलेला आहे. चला तर मग तांदळातलं पाणी काढून टाकूयात आणि लगेच आपण निम्मे निम्मे आपण दोन्ही कुकरमध्ये तांदूळ शिजून घेणार आहोत. आता जी हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेतलेला होता ना, आता तो निम्मे निम्मा दोन्ही कुकरमध्ये टाकून घ्यायचा आहे. तर यामुळे पापड खूप चवदार चविष्ट होतात. तर यामध्ये निम्मी मिरची आणि दुसऱ्या याच्यामध्ये मी निम्मी मिरची टाकून घेणार आहे. पाणी थोडंसं गरम झालेलं आहे, कोथिंबीरसुद्धा लगेच टाकून घ्यायची आहे आणि यामध्ये आपण जिरे आणि पापड खार जो घेतलेला होता तो सुद्धा टाकून घ्यायचा. तर दोन चमचे इथे मी जिरे घेतलेले होते, एक चमचा यामध्ये टाकला तर दुसरा चमचा दुसऱ्या कुकरमध्ये टाकलेला आहे. पापड खारसुद्धा निम्मा निम्मा करूनच टाकून घ्यायचा आहे अंदाजे. चला तर मग आता दोन्ही पाण्याला आपण छान अशी उकळी येऊ देऊयात. चला तर मग आता चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचं. तर पापड्या किंवा पापड काही बनवताना आपल्याला मिठाचं प्रमाण थोडंसं कमीच टाकायचं आहे. नंतर ते वाळल्यानंतरच खारट होण्याची शक्यता असते. जे उरलेलं साहित्य होतं ते दुसऱ्या कुकरमध्ये टाकून घेतलेलं आहे. तर बघू शकता एकदम पाण्याला मस्त उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे. कोथिंबीर मिरचीसुद्धा टाकून घेतली. तर पाण्याला छान अशी उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे.
आता यामध्ये सुद्धा चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. दोन्ही कुकरमध्ये सगळे साहित्य मी टाकून घेतलेलं आहे. पाण्याला उकळी आली की आपण निम्मा निम्मा तांदूळ दोन्ही कुकरमध्ये टाकून घेणार आहोत. चला तर आता या पाण्याला उकळी फुटलेली आहे, यामध्ये लगेच तांदूळ टाकून घेणार आहे. यामध्ये हळद वगैरे काही टाकलेलं नाही, कारण जिऱ्याच्या पाण्यामुळे आपलं हे तांदूळ हा भात जो आहे तो एकदम पिवळ्या कलरचा तयार होतो. तर एका कुकरमध्ये जास्त जिरे झाले आहेत तर दुसऱ्यामध्ये थोडेसे कमी झालेले आहे, त्यामुळे भाताचा रंगसुद्धा बदलू शकतो. परंतु आपण सगळा भात शिजल्यानंतर एकत्र करणार आहोत. तुमचं कुकर जर मोठं असेल तर त्यामध्ये तुम्ही सगळा भात जेवढा करायचा तेवढा नक्कीच करून घेऊ शकता, परंतु माझ्याकडे छोटे कुकर असल्यामुळे मी अशा प्रकारे करत आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीचे पापड एकदा बनवून बघा आणि कसे झाले हे नंतर मला कमेंट्समध्ये सांगा. इतके मस्त पापड तयार होतात, जबरदस्त चवीचे पापड बनतात. चला तर मग दोन्ही कुकरमध्ये मी तांदूळ टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला दोन्ही कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे. पाच ते सहा शिट्ट्या होईपर्यंत तांदूळ आता फुल गॅसवरती ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. जर तुम्हाला जर हे पापड बनवायचे असतील तर तांदूळ कोणताही वापरू शकता, परंतु त्या तांदळावर डिपेंड असतं की पाणी तुम्हाला किती लागणार आहे. कारण तांदूळ जर मोकळा असेल तर तुम्हाला इथे पाच ते सहा ग्लास पाणीसुद्धा लागू शकतं. इंद्रायणी तांदळाला पाण्याचं प्रमाण हे कमी लागतं आणि जर रेशनचा तांदूळ असेल त्यालासुद्धा पाणी हे कमीच लागतं. चला तर मग दोन्ही कुकरला झाकण लावून घेऊया आणि पाच ते सहा शिट्ट्या होईपर्यंत फुल गॅसवरती आपण हा भात शिजवून घेणार आहोत. तर पाणी जास्त टाकल्यामुळे कुकरमधून बाहेर पाणी येतं, त्यामुळे साव अगदी सावकाश हे काम करायचं आहे. हातावरती सुद्धा हे पाणी उडू शकतं. तर बघू शकता एका कुकरमधला भात चांगला एकदम परफेक्ट असा शिजलेला आहे. दाणा जरी राहिला असेल भातामध्ये तरी देखील चालणार आहे, काही प्रॉब्लेम नाही. भात पूर्णपणे शिजला पाहिजे फक्त. चला तर मग एका कुकरमधला भात तयार झालेला आहे. पूर्णपणे कुकरमधली जी हवा आहे ती गेल्याशिवाय कुकर खोलू नका. जर तुम्ही शिट्टीवरती केली तर सगळं पाणी वगैरे जे भात आहे सगळा बाहेर येऊ शकतो आणि हातावरती वगैरे उडू शकतं. तर याला छान मिक्स करायचं. भातामध्ये थोडासा दाणा दिसत आहे तरीसुद्धा काही प्रॉब्लेम नाही, फक्त भात हा पूर्णपणे शिजला पाहिजे. चला तर मग आता याला एका डिशमध्ये ओतून घेणार आहे आणि दुसरासुद्धा कुकर आपण खोलून बघणार आहोत. तर या कुकरमध्ये जिरे थोडेसे कमी पडलेले होते तर दुसऱ्या याच्यामध्ये जिरे जास्त झालेले होते, त्यामुळे दोन्ही भाताचा रंग थोडासा बदललेला आहे. आता दोन्ही भात आपण एकत्र करून घेऊयात एका डिशमध्ये मोठ्या. तर आता मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर पापड बनवायला घ्यायचे आहे. त्या पापडांना उन्हाची सुद्धा गरज भासत नाही. जर तुमच्याकडे सकाळी थोडा वेळ जर ऊन येत असेल तर नक्कीच उन्हामध्ये ठेवू शकता, नसेल येत तर सावलीमध्ये किंवा फॅनखाली सुद्धा छान असे सुकले जातात. गॅलरीमध्ये जर हवा येत असेल भरपूर तर तिथे सुद्धा तुम्ही पापड ठेवू शकता. जर थोडंसं ऊन येत असेल गॅलरीमध्ये वगैरे तर थोडा वेळ तुम्ही त्यामध्ये सुद्धा ठेवू शकता उन्हामध्ये थोडा वेळ. तर इथे माझ्याकडे दोन तीन तासांसाठी ऊन असतं सकाळचं, त्यामुळे मी एकदम सकाळी असे उन्हाळी पदार्थ बनवत असते. चला तर मग आता एका प्लेटमध्ये हे भात जो आहे तो पण निम्मा थोडासा काढून घेऊयात, म्हणजे थंड झाल्याच्या नंतरच आपले हे पापड बनवायचे आहेत. जास्त थंड देखील करायचं आणि थोडंसं कोमट झाले की मग पापड बनवायला घ्यायचे, तोपर्यंत हे सुद्धा थंड होईल.
तर बघू शकता सकाळचे इथे आठ वाजलेले आहेत आणि इथे मी पापड बनवायला घेतलेले आहेत. तर अशा प्रकारचे दोन प्लॅस्टिकचे क शीट घ्यायचे आहेत.
दोन्ही शीटला अगोदर आपण इथे थोडंसं तेल लावून घ्यायचं, अगदी कमी प्रमाणामध्ये तेल लावायचं आणि चमच्याच्या किंवा पळीच्या साहाय्याने मिश्रण टाकून घ्यायचं आहे भाताचं. आता दुसरी पॉलिथिन यावरती ठेवून घ्यायची, प्लेटच्या साहाय्याने
अशा प्रकारे दाबून घ्यायचं आहे. तर बघू शकता सहज पापड बनला गेलेला आहे. आता तुम्हाला जर जाड वाटत असेल तर हाताने थोडंसं प्रेस करून घेऊ शकता. वरची पॉलिथिन एकदम सहज निघालेली आहे. चला तर मग याला एका प्लॅस्टिकच्या कवरवरती टाकून टाकून घेऊयात. मी अगोदर सतरंजी अंथरवली, त्यावरती प्लॅस्टिकचा असा कवर अंथरवलेला आहे.
पापड जे आहे ते साडीवरती ओढणीवरती अजिबात टाकायची नाही,
नाहीतर ते चिटकून बसतात, त्यामुळे अशा प्लॅस्टिकच्या कवरवरतीच टाकून घ्यायचे आहेत. चला तर एक पापड बनवून दाखवला, दुसरा सुद्धा तुम्हाला बनवून दाखवते. प्रत्येक वेळी तेल लावायचं नाही, नाहीतर हे पापड वर्षभर टिकणार नाही. जर चिटकायला लागलं तरच थोडंसं तेलाचा हात लावायचा आहे. आणि जास्त जाडा वाटत असेल पापड तर हाताने थोडंसं प्रेस करून घ्यायचं. बघू शकता पॉलिथिन सहज निघत आहे. तर आपला एक पापड तयार झाला, दुसरा देखील बनवून दाखवलेला आहे. एकदम सहज आणि सोप्या पद्धतीने पापड बनलेले आहेत. चला तर मग सगळे पापड याच पद्धतीने बनवून घेऊयात. अगदी चवदार आणि चविष्ट पापड बनतात. एकदा बनवून बघा आणि कसे झाले ते नंतर मला कमेंट कमेंट्समध्ये कळवा. चला तर मग सगळे पापड याच पद्धतीने आपण मस्त बनवून घेऊ. मी इथे छोटे न बनवता भरपूर मोठे पापड बनवलेले आहेत. तर बघू शकता, कारण हे वाळल्यानंतर थोडे छोटे साईजचे होतात. चला तर मग सगळे पापड याच पद्धतीने बनवून घेऊयात. किती सोपी पद्धत आहे ना भाताचे पापड बनवण्याची. इतके चविष्ट चवदार तयार होतात की मी खात्री देऊन सांगते, हे पापड अजिबात बिघडत नाही. इतके चवदार चविष्ट होतात की तुम्ही नक्कीच बनवा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा. पापड बनवण्याची पद्धत अगदी सोपी आहे, अजिबात वेळ लागत नाही, झटपट तयार होतात, लाटायचं टेन्शन नाही. तर बघू शकता अगदी सहज हे पापड सगळे बनलेले आहेत आणि सगळे पापड याच पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. सकाळी फक्त थोडा वेळ ऊन असतं एक दोन तीन तासांसाठी, त्यानंतर गॅलरीमध्ये मी दिवसभर सुकून घेतलेले होते सावलीमध्येच. त्यानंतर मी तुम्हाला हे पापड दुपारी दाखवते कसे झालेले आहेत ते. तर बघू शकता आता दुपारची वेळ आहे, म्हणजे तीन वाजलेले आहेत, पापड बऱ्यापैकी सुकलेले आहेत. तर सगळ्या पापडांना अशा प्रकारे अलगद काढून घ्यायचा आहे आणि पलटून टाकायचा आहे दुसऱ्या साईडने. तर किती पातळ असा पापड एकदम पारदर्शक झालेला आहे. चला तर मग सगळे पापड याच पद्धतीने आपण पलटून टाकूया दुसऱ्या साईडने छान असे. आणि रात्रभर हे आपल्या फॅन खाली ठेवायचे आहेत की ज्या रूममध्ये तुमचा फॅन रात्रभर चालू असतो त्या रूममध्ये तुम्ही एखाद्या घमेल्यामध्ये घालून त्यानंतर वरून एखादं पातळ कापड टाकून ठेवू शकता आणि सकाळी पुन्हा तुम्ही गॅलरीमध्ये जिथं ऊन येतं तिथं टाकू शकता किंवा मग पुन्हा पुन्हा सकाळी अशा पॉलिथिन पेपरवरती पसरून देऊ शकता. तर दुपारी मस्त वाळलेले आहेत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता तुम्ही, आता नऊ वाजलेले आहे, सकाळचे पापड एकदम मस्त असे सुकलेले आहेत. आता मी हे दोन तीन तास जोपर्यंत ऊन आहे तोपर्यंत असेच उन्हात ठेवणार आहे. एकदम कडकडीत असे काचेसारखे पापड तयार झालेले आहेत. चला तर मग आता दुपारचे दोन वाजलेले आहेत, तुम्हाला हे पापड मी आता तळून दाखवते. एकदम कढाईभर फुलणारा हा पा पापड एकदम मस्त चवदार चविष्ट झालेला आहे. नक्की बनवून बघा या पद्धतीने. चला तर मग आता तुम्हाला लगेच तळून देखील दाखवते. गॅसवर कढाई ठेवली, तेल टाकून घेतलं, थोडासा पापडाचा तुकडा टाकून बघितलेला आहे. मस्त फुलून वरती आला की लगेच पापड टाकून घ्यायचा आणि तळून घ्यायचा. तर तुम्ही सांगा किती पापड असा फुगलेला आहे. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीचा पापड नक्की बनवून बघा. काय मस्त असा रंग आलेला आहे आणि खूपच सुरेख झालेला आहे. चला तर मग आता दोन तीन पापड अशाच पद्धतीने मी तुम्हाला तळून दाखवते. अगदी कढाईसुद्धा कमी पडेल एवढा पापड हा फुललेला आहे. चला तर तुम्हाला हे पापड जे आहे मी तोडून देखील दाखवते. एकदम मस्त खुसखुशीत, एकदम कढाईसुद्धा कमी पडलेली आहे पापडांना, इतके मस्त हे पापड झालेले आहेत. रंगसुद्धा किती मस्त आलेला आहे. अजिबात यामध्ये भाताचा एक दाणासुद्धा दिसत नाही. तर एकदम तिप्पट ते चौपट हे पापड फुललेले आहे. कच्चा पापड बघू शकता आणि जो तळलेला आहे तो बघू शकता. चला तर तुम्हाला एक पापड मी इथे हातावरती चुरगळून दाखवते किती खुसखुशीत झालेला आहे ते. आजचा व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच तुम्ही लाईक करू शकता, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करा. एकदम झटपट सोप्या पद्धतीने पापड बनवलेले आहे. एकदम चवदार चविष्ट, वर्षभर मस्त आरामशीर हे हवाबंद डब्यामध्ये टिकतात. चला तर मग तुम्हाला एक पापड मी तोडून दाखवते. तर तुम्हाला दिसतच आहे किती चुरगळल्यावरती मस्त एकदम पापडांचा चुरा झालेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने पापड बनवलेले आहे. या पद्धतीचे पापड बनवून बघा आणि कसे झाले ते कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. चला तर मग अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूयात एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.